हाय, नमस्कार. प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. माझ्या चॅनलचं नाव लक्षात ना राहत नाही कोणाच्या, पण सोपं आहे हो. प्रवास जीवनाचा मस्तीत जगायचं आहे, एवढंच आहे त्याचा अर्थ. आज मी तुम्हाला रेसिपी नात्यांची दाखवणार आहे, सांगणार आहे म्हणा. आज आपण नात्यांची रेसिपी बघूया. आज मामाच्या मुलीचा साखरपुडा होता. साखरपुड्याच्या निमित्ताने मला थोडंसं त्या सगळ्या मामांबद्दल बोलायचं होतं. आत्ता फक्त त्यांचं नाव काढलं तरी मला असं भरून आल्यासारखं झालं. हे आईच्या चुलत्यांची मुलं, आईच्या चुलते म्हणजे आईला 4 चुलते, 3 बहिणी म्हणजे 3 आत्या, 3 आत्या 4 चुलते, असे सगळ्यांचे मिळून पहिल्यांदा तर माहिती आहे तुम्हाला एक एक दोन दोन मुलं, तो काही हे नव्हता, जेवढे होत होती तेवढे. मग 4 4 5 5 मुलं प्रत्येकाला, 4 5 5 मुलं अशी असायची. मग आता एवढ्यांची सगळ्यांची मिळून आणि एकत्र कुटुंब होतं, 4 चुलते एकत्र होते, आत्या येऊन जाऊन असायची, आत्यांची मुलं असायची, असं पूर्ण एकत्र कुटुंब. आणि नंतर मग आई वगैरे, माझी मावशी वगैरे अशी सगळ्यांचे भरपूर अशी मुलं आणि अंगण ओटी पडवी भरून जायचे. संध्याकाळच्या वेळेला ते शुभंकरोती म्हणायचे, पाढे म्हणायचे. आणि त्यावेळेला हे सगळे मामा, काही मामा माझ्याबरोबरचे आहेत आणि माझा सक्का मामा माझ्यापेक्षा लहान आहे. नाही नाही तरी आमच्या दोघांमध्ये 5 वर्षाचा फरक असेल, 5-6 वर्षाचा. आणि अजून एक मावशी आहे, ती पण माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी लहान आहे. तर असं सगळं ते कुटुंब, आमच्याबरोबरची मुलं आणि हे सगळे जे मोठे मामा होते. आत्ताच्या मामाच्या मुलीचं लग्न म्हणजे साखरपुडा झाले ना, तो मामा आमच्याबरोबरचाच होता, 1-2 वर्षांनी मोठा असेल. असे सगळे मामा हे आणि सगळं ते एकत्र कुटुंब, असं सगळं आम्ही काढलं. आणि नंतर काय झालं, अचानक आमचे वडील वारले. वडील वारल्यानंतर आजी आणि आजोबा आमचे, आमच्या आईचे आई आणि वडील, त्यांच्यासोबत ह्या सगळ्या मामांनी जसा विडा उचलला की ताईचं कसं छान होईल असं सगळं सांगायचं. म्हणजे म्हणूनच म्हणते मी आज तुम्हाला नात्याची रेसिपी सांगणार आहे. सख्या मामांकडे, सख्या मामांच्या मुलांकडे, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात सांगते की सक्कं असं खूप म्हणजे सक्क्याचं करताना मुश्किल आहे असं त्यावेळी. आज माझ्या लग्नाला 40 वर्ष झाली. आईच्या चुलत्यांचा मुलगा मोठा मामा, म्हणजे आत्ताच्या मामाच्या मुलीचं लग्न त्याचा मोठा भाऊ, मोठा मामा, त्याने मला माझ्या लग्नात हळदीची साडी मामा घेतो ती घेतली, कारण माझा मामा लहान होता त्यामुळे ती. आईच्या मामाने, माझ्या आईच्या मामाने आंदण केलं मला, का तर माझा मामा लहान होता. आजी आजोबांकडे भरपूर होतं करण्यात आणि तेच करत होते म्हणायला गेलं तर, पण असं केलं की बाबा तिचा मामा लहान आहे तर मी करतो. आणि ह्या मामाने आणि त्या मामानी आमच्या लग्नांमध्ये म्हणजे खूप कामं असं म्हणजे बाहेर विहीर होती, पाणी असायचं, विहिरीतून पाणी आणायचं, वापरायचं वेगळं आणि घरी वापरायला विहिरीचं पाणी. मग ते पाणी आणायला मदत लग्नांमध्ये, पापड तळणं, घरातलं काही काम, पाणी बाहेर असायचं, विहीर बाहेर असायची, तिथून पाणी आणणं, सगळे म्हणजे आईला काय मदत करता येईल अशी सगळी मदत मामा करायचे. आणि सांगायचं म्हणजे ना की आणि असे आम्ही सगळे म्हणजे हे मामा असे की आताच कुठेही भेटले, आताच समजा ह्या साखरपुड्याला भेटले, कुठलाही मामा हा समोरून आला तर वाट नाही बघत की अरे ही आली आता हाक मारते का, बोलते का, बघूया. समोरूनच असे येतात की आता मी अक्षरशः मामा येत होता आणि ते स्टार्टर खात होती, मी थांबले, म्हटलं आता हा येईल तर आधी एक फटका देईल <laughs> तोंडातच असं सगळं असं आहे. म्हणून तुम्हाला मी म्हटलं की नात्याची रेषा म्हणजे आता चुलत आईच्या चुलत्यांची मुलं, सक्के मामा सक्कं सगळं करताना आपलं करतो नाही करतो आपण, म्हणजे आताची पिढी तर खूपच पुढे आहे. त्यातून ह्या चुलत मामांच्या मुलीच्या साखरपुड्याला जायचं, त्यांनी बोलवणं, तितकं नातं आपलं घट्ट असायला हवं ना, पण आहे, खरंच घट्ट आहे. खूप छान नातं आहे हे आमचं. आईचे सगळे मामा, एका मामाने आईच्या मावशीच्या मुलाने, तोही मावस मामा माझा, आईचा मावस मामा, त्यांनी मला त्याच्या गावातलं स्थळ आणलं आणि हे लग्न माझं त्या मामामुळे. कधी कधी नातेवाईक विचारतात की तुझे मामा तरी किती, मामा असणार नाही का? आईचे 4 चुलते, 3 आत्या, एवढ्या जणांची मुलं, ते कुठे कुठे सगळीकडे मामा, अगदी प्रत्येक गावात जाऊ तिथे नातं असं. आता बघूया आपण की कुठे कोण कोण आहेत मामा, कोण कोण आहेत. सांगायला आनंद होतो मला.
की यांच्यात गेल्यानंतर ना ते तुझ्याकडे किती आहे, तू काय दिसतेस आहे, हे सगळं दाखवण्याची गरज नाही वाटत. आपलं आपलं गेलंय, त्यांना उलट कमी असेल तिथे ते पुढे होतील असं आहे. तिच्याकडे काय आहे काय नाही म्हणजे असं वाटतच नाही की आपण छान असं काहीतरी दाखवावं वगैरे, तिथे काहीच नाही. जे आहे त्याच्यात गेलो तरी ते मामा भरपूर बोलणार, माम्या भरपूर बोलणार, अगदी म्हणजे खूप. आता आमचा मामा आहे ना, आता मामी आहे आमची, ती तर बापरे काही प्रोग्राम असेल ना तेवढंच करते, तेवढीच नाचते, तेवढंच आपली उठबस करते. कुठली एनर्जी असते तिच्यात काय माहिती नाही, पण एकदम सगळं करून आपली परत नाचून बिचून परत आपली तशीच्या तशी. नाही झोप मिळाली तरी, म्हणजे आम्ही आमच्या आजीचा बड्डे गावी केला तर आम्ही किती खूप जण होतो, 30-35 जण असू आम्ही. तेवढ्या जणांचं तिने सगळं करून वगैरे, रात्रीची झोपलो नाही तरी पण ती फ्रेश, आम्हाला असं नुसतं हे होतं असं, म्हणजे एवढी एनर्जी तिच्यात. आणि करायला वगैरे सगळ्यांचं धावून म्हणजे आवडतं, सगळ्यांनी या वगैरे असं. बाकी आपण बघूया स्नेहाचा साखरपुडा, म्हणजे तिला छकुली म्हणतात.
हेच आज बांगड्या भरायचा आदल्या दिवशी प्रोग्राम होता. हे तीन मामा, हा माझा सख्खा मामा मामी. कसंच वाटतं. ही माझी आई आणि त्या मामांची सख्खी बहीण, आईची चुलत बहीण. आणि आता नवरी निघाली साखरपुड्याला. सगळे अगदी याच्यात तुम्ही सांगते ना, मिरचीचा ठसका पण आहे नात्यांमध्ये, गोड गोड गुलाबजाम पण आहे, साधं फोडणीचं वरण पण आहे, असं बऱ्याच चवी ह्या नात्यात आहेत. पण वेळ आली की हे सगळे एकजीव होतात आणि मस्त अशी एक छान भाजी तयार होते, अगदी म्हणजे हवी हवीशी अशी. असं नाही आहे बघा, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा वेगळा असतो, त्यामुळे कोणाला कोणाचं पटेल कोणाला कोणाचं पटेल काही सांगता येत नाही. तरी पण वेळेला मग सगळं पटवून घेऊन एकत्र येतात. आता हा अंगठी घालायचा प्रोग्राम म्हणजे समजा साखरपुडा झाला, हेच महत्त्वाचं. आता साखरपुडा म्हणजे लग्नासारखा थाट असतो.
असा साखरपुडा छान झाला. हिला टोपण नाव छकुली आहे, तिचं नाव स्नेहा आहे. स्नेहा आम्हा म्हणजे खरं सांगू तर तुम्हाला लक्षातच राहत नाही. छान हिच्यात पण तिखटपणा आहे, गोडपणा आहे, मऊपणा आहे. म्हणजे माणूस मुळात चांगला असायला हवा. म्हणजे आतून म्हणजे त्याला जे त्याचं जे मन असतं ना ते चांगलं, बाकी मग वेळेप्रमाणे तिखट गोड होतो माणूस. ही माझ्या सुनेची बहीण आणि ही मामाच्या मुली ह्या सगळ्या. हा मामा माझा, ती होती आता त्याच्या मागे ती मामाची मुलगी, ही बहीण माझी मागून येते, ती पण बहीण आहे, ही मामाची मुलगी. आता उत्सवमूर्ती आहे ती, तिचंही लग्नाचं चाललंय. आता हे दोन भाऊ मावशीची मुलगी, त्यांची ही मुलगी, असे हे सगळे वावरतायत ना. हा मोठा मामा, हाही मोठा मामा, म्हणजे हा एका चुलत्यांचा, हा एका चुलत्यांचा, आई आणि मी, हा एका चुलत्यांचा, हा चुलत्यांचा मुलगा, हा 3 नंबर मामा जे आता साखरपुडा आहे तो. ही मामी, आई, भावजय, मावशी, ही एक मावशी मी तुम्हाला म्हणाले ना, एक मावशी लहान आहे ती. ही सगळी मुलं, मामा, त्यांची मुलं आणि भरपूर तुम्हाला सांगते लहान मुलं म्हणाल ना तर 20 एक लहान मुलं होती. एवढा मोठा परिवार आहे. आता थोडं खाऊ गल्लीत शिरूया. खूप छान चाट ठेवलेलं. हे ठाण्याचं उत्सव हॉटेल आहे बरं का. आणि ह्या हॉटेलमध्ये खूप छान म्हणजे सगळं फूड टेस्टी होतं, खूप छान होतं. पाणीपुरी पण खूप सुंदर होती. ठाण्यातल्यांनी विचार करायला हरकत नाही उत्सवसाठी हां, कारण फूड खूप छान होतं. हे मी पेरूचं ज्यूस पिते, हेही छान होतं बरं का. गुलाबजाम छान, रबडी, जिलेबी छान, सगळं छान होतं. म्हटलं ना फूड एकदम छान होतं, विचार करायला काहीच हरकत नाही. उत्सव हॉटेल आहे ठाण्याचं.
आणि आता केक कापायचं चालू आहे. आणि आता तुम्ही बघा, आता नंतरचा जो रंग आहे ना तो खरा ह्या मामांचा रंग. आता हा उभा आहे हा मामा, जिचा साखरपुडा आहे ना तिचे वडील आहेत ते. आता तुम्ही बघा ते किती हौशी आहेत. म्हणजे हे मामा तो तिथूनच सुरू झाला नाचायला. आता हा केक घेतलाय ना तो त्याचा 2 नंबर भाऊ, दुसरा मामा हातात केक घेऊन नाचतोय. आता तुम्ही मोठा मामा दिसेल तुम्हाला बघा, कारण वाजायला लागलं ना की तिथे सगळेजण असणार. आणि हा सगळा वारसा तसा तसाच चालत आमच्या अंगात आलेला आहे. हा बघा, हा मोठा मामा अगदी हात मागे बांधून छान उभा होता, इतका शांत उभा होता. आणि आता बघा त्याचं तो सुरू झाला. असं सगळं म्हणजे भरपूर एन्जॉय करतात. जे मी म्हणते ना प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा, यांचे एज 70, 60, 65 असे आहेत सगळ्यांचे. पण बघा, आणि ही सगळी याच्यात वेगळं कोणी नाही, यांचीच मुलं, यांच्याच सुना आणि ही अशी आम्ही भाची मंडळी. ही आहे मुलीची आई, मामी. थोडी आजारी असते त्यामुळे ती थोडी बारीक, <laughs> पण छान बोलले ना, मन खूप छान आहे. बोलले ना तुम्हाला सगळं आहे. मिरचीचा ठसका पण आहे, गुलाबजामुनचा गोडवा पण आहे, सगळं तुरट आंबट, अगदी तोंडात चिंच घातल्यावर तोंड आंबट होईल असं पण आहे. ही मुली बघा किती आहेत, ही सगळी त्यांच्या घरातली मुली आहेत ह्या. ही मावशी नाचते बघा, वयाला काही बंधन नाही. हा केवढा आनंद आहे बघा. सगळे मावशी, मामा, सोना, हा माझा भाऊ, हा माझ्या मावशीचा मुलगा, त्यांचीच बहीण. हे आता गेले ते माझा एक भाऊ, हे मावशीचा मुलगा तो एक, हा मामा. बघा आजोबा कसे खांद्यावर घेऊन नातवाला नाचतायत.
खूप छान मजा आली. पण सांगायचं हेच की आपण एक एकच आहोत. आता हे सगळे होते म्हणून भरपूर मजा करत, प्रत्येक फंक्शनला असे सगळे मिळून मजा. खूप जण असली तर मजा येते ना. आता कॅमेरा हातातून गेला कारण ती मला घेऊन गेली. असे सगळे नातेवाईक सगळा. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? आणि काही लोक म्हणजे घरातून बाहेर पडत नाही, प्रोग्रामला जात नाही, तर असं नका करू. एकमेकाला भेटल्याशिवाय, बोलल्याशिवाय वेळ पण छान जाणार नाही आणि कंटाळवाणं वाटणार नाही. आयुष्यात मस्त एन्जॉय करा. बघा मी कशी नाचतेय, <laughs> सगळं विसरून गेले मी कोण आहे, कुठे आहे. आणि ह्या कुटुंबात म्हणजे ह्या माणसांच्यात आल्यानंतर खरंच विसरायला होतं. तिथे काय असं हे नाही, असं काय कसं नाचू, काय बोलू, कसं बोलू, काय बोलण्याचं करण्याचं काहीही बंधन नाही. ही म्युझिक आहे ना, ही कोकणातल्या खालूंची आहे. कोकणातले खालू असतात ना ती. म्हणजे आमच्याकडे लग्नाला, पालखी, कुठलाही कार्यक्रम, अगदी ओसासुरी असलं तरी असे खालू ठेवतात. आणि ह्या खालूच्या धुंदीवर ना बेधुंद नाचायला होतं अगदी मस्त. तुमचे ते बँजो बिंजो याच्यापुढे अगदी फिके. हे आमच्या कोकणातली धून आहे मस्तपैकी. इतकं तिथे मग मुलं असू दे, बायका असू दे, कोणी असू दे, मस्त नाचतात. असं सगळं आपला साखरपुडा बघितलात. साखरपुडा म्हणण्यापेक्षा प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा बघितलात का? आता यामध्ये ना आईच्या आत्याची मुलं नव्हती, कारण काय ते कोलाडला वगैरे अशी राहणारी, त्यामुळे लवकर निघून गेली. पण ती आईच्या आत्याची मुलं, पण तुम्हाला सांगते ते आईच्या आत्याचे मिस्टर मामा जे आमचे होते ना, तेही त्यांनीही म्हणजे खूप, ती आत्या मोदक म्हणू नका, ते भाकरी सुकट कोकणातलं तुम्हाला माहिती आहे, असं सगळं म्हणजे कधी गेलो तर खाल्ल्याशिवाय नाही. आणि शिवाय ती चटणी असते आमची मच्छीला वगैरे ना एक चटणी असेल लाल मिरचीची, त्याचे गोळे वगैरे करून द्यायची ती आत्या. म्हणजे इतकं तिच्या मुलांची तर, त्या मामांची तर तुम्हाला दर्शन म्हणजे दिसणं झालंच नाही. ही माझी आई <laughs> आईला घेऊन नाचतायत. सगळ्यात मोठी माझी आई, ह्यांच्यात सगळ्यात म्हणाल तर आई मोठी आहे आणि खरंच तिला खूप मान देतात.
याचा साखरपुडा. कशी वाटली नात्यांची रेसिपी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रवास जीवनाचा मस्तीत घालवा. नमस्कार.